बीड जिल्ह्याच्या परळीतील बँक कॉलनीत रात्री गोळीबार झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला. यामध्ये मरळवाडीच्या अजित पवार गटाचे सरपंच बापू आंधळे यांचा मृत्यू झाला, तर 2 जण गंभीर जखमी झाले. या घटनेमुळे बीडमध्ये एकच खळबळ उडाली. त्यानंतर पोलिसांनी वेगानं तपास चक्र फिरवली. आता या प्रकरणाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आले. मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांच्या खुनाचा उलगडा झाला असून या प्रकरणात परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गीते यांच्यासह मुकुंद गीते, महादेव गीते, राजाभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या सर्व आरोपींनी बापूराव आंधळे आणि ज्ञानबा गीते यांना परळी येथील महादेव गीते यांच्या घरी बोलवलं होतं. त्या ठिकाणी बबन गीते यांनी पैसे आणलेस का असं म्हणत बापूराव आंधळे यांना शिवीगाळ केली. बापूराव आंधळे यांनी शिवी देऊ नको असं म्हणताच बबन गीते यांनी कमरेचे पिस्तूल काढून आंधळे यांच्या डोक्यात गोळी मारली. तसेच राजाभाऊ नेहरकर यांनी कोयत्यानं मारहाण केली. महादेव गीते याने ज्ञानबा गीते यांना गोळी मारली, मात्र ती त्यांच्या छातीला चाटून गेल्यानं ते जखमी झाले. दरम्यान या प्रकरणात आता गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींच्या अटकेसाठी पोलीस पथक रवाना झाले. हे नेमकं प्रकरण काय समजून घेऊयात. परळीमध्ये रात्री झालेल्या गोळीबारात एकाचा जागीच मृत्यू झाला, तर दोघेजण गंभीर जखमी झाले. परळी शहरातील बँक कॉलनीमध्ये गोळीबाराचा हा थरार घडला. या गोळीबारामध्ये मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांचा जागीच मृत्यू झालाय, तर नंदागौळ येथील ज्ञानबा मारुती गीते आणि महादेव गीते हे दोघे गोळीबारात जखमी झाले. जखमींवर अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. मृत बापूराव आंधळे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात dhananjay munde यांच्या नेतृत्वात काम करतायत. त्यासोबतच जखमी ज्ञानबा गीते हे देखील dhananjay munde यांचेच समर्थक आहेत. आता बापूराव आंधळे यांच्या खुनाचा उलगडा झालाय. बबन गीते नेमके आहेत तरी कोण? भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या सानिध्यात बबन गीते वाढले. त्यांच्यानंतर गीतेंनी पंकजा आणि dhananjay munde साथ दिली. पंकजा यांचं नेतृत्व मान्य नसतानाही फक्त मुंडे साहेबांची मुलगी म्हणून त्यांना मदत केली, पण पुढे मतभेद झाल्यानं ते dhananjay munde यांच्यासोबत गेले. त्यांच्यासोबत जनक्रांती संघटनेच्या माध्यमातून परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. बबन गीते यांच्या पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या. पत्नी सभापती असल्या तरी बबन गीते काही कामं स्वतः करायचे, त्यामुळे त्यांच्यावर आरोप झाले. पुढं काम करण्यात त्यांच्यावर बंधनं येऊ लागली. dhananjay mundeंच्या गटाबरोबर वाद झाल्यानं त्यांच्या पत्नीवर बहुमतानं अविश्वास ठराव आणला गेला. तिथंच dhananjay munde आणि गीते यांच्यात वादाची ठिणगी पडली. त्यानंतर बबन गीते यांच्यावर अनेक आरोप देखील झाले. पुढे जुलै महिन्यात राष्ट्रवादीत फूट पडली. हीच संधी साधून त्यांनी शरद पवार गटात प्रवेश करण्यासाठी फिल्डिंग लावली. आमदार sandeep kshirsagar यांच्या मदतीनं त्यांनी मुंबईत शरद पवारांची भेट घेतली आणि आपला राष्ट्रवादीतला प्रवेश निश्चित केला. sandeep kshirsagar यांनी बीडमध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमात जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष बबन गीते हे 700 गाड्यांचा ताफा घेऊन दाखल झाले आणि त्यांनी जाहीरपणे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. बबन गीते हे नाव जरी नवीन वाटत असलं तरी त्यांचा स्थानिक राजकारणात असलेला दांडगा जनसंपर्क, राष्ट्रवादी शरद पवार गटासारखा मोठा पक्ष आणि नेतृत्वाची सर्व बाजूंची ताकद, त्याचबरोबर फुटीच्या राजकारणाचा फायदा, हे सगळं पाहिलं तर आगामी विधानसभा निवडणुकीत पवारांचा मोहरा म्हणून बबन गीते हे धनंजय मुंडेंना तगडा पर्याय म्हणून उभे राहणार असं चित्र दिसू लागलंय. तर मंडळी, बबन गीते यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला फॉलो करा.